अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या अकाली निधनाने सिनेसृष्टीला धक्का बसला प्रियाची कर्करोगाशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली अवघ्या वयाच्या अडतीसाव्या वर्षी तिने जगाचा निरोप घेतला प्रियाच्या जाण्याने अनेक कलाकारांनी हळहळ व्यक्त केली दरम्यान आता अभिनेता आस्ताद काळेनेही सोशल मीडियावर प्रियासाठी एक भाऊक पोस्ट शेअर केले आस्तादने प्रियासाठी खास पत्र लिहिले आणि शंतनुलाही त्याने या पोस्टद्वारे धीर दिलाय आस्तादने पोस्टमध्ये म्हटलंय की शंतनु मित्रा तुझ्याविषयी आपलेपणा आपुलकी ही कायमच वाटत आली आता फार फार आदरही वाटतो आहे वाटत राहील तुमच्या लढाईत काही मदत नाही करू शकलो याची मनापासून माफी मागतो रे पण हे पत्र मी लिहितोय ते मात्र प्रियाला जमेल तेव्हा कृपया तिच्यापर्यंत पोहोचवशील प्रिय प्रिया तू शूर आहेस आजही आहेस कायमच असशील आपली काही घट्ट मैत्री म्हणावी अशी नाही पण चांगले संबंध परस्परांविषयी आदर आत्मीयता आणि एकमेकांची यथेच्छ मस्करी आणि अपमान करायचे एकमेकांना दिलेले अधिकार हे सगळं आहे नक्की पण तुझ्या घट्ट असलेल्या मित्र परिवारातील काही लोक माझेही निकटवर्तीय असल्यामुळे तुझ्याविषयी सतत कानावर पडत राहायचं तू सुरुवातीच्या काळात घेतलेले कष्ट मी जवळून पाहिले नाहीत त्यांच्याविषयी ऐकून मात्र आहे खात्रीलायक लोकांकडून त्या कष्टांची प्रसिद्धी रूपी आणि आर्थिक फळं उत्तमरित्या मिळूनही तुझा तसुबरही न बदललेला स्वभाव मात्र मी पाहिला आहे अवघड असतं ग हे जमणं भल्या भल्यांना जमत नाही आजच्या काळात आपल्यासारख्या अस्थिर क्षेत्रात काम करून मुंबईसारख्या शहरात स्वतःच्या मालकीचं मोठं घर घेणं ते सजवणं संसार उभा करणं हे फार फार अभिमानास्पद आहे पण हे झालं भौतिक यश माणूस म्हणून तू जे जे केलं आहेस त्याला तोड नाही मस्तीखोर मनमिळाऊ संवेदनशील थोडीशी ढिशक्याव असे सगळे पैलू तुझ्या वागण्यात मी आजवर बघितले तुला चिडलेलं पाहिल्याचं मात्र आठवत नाही वैतागलेली आठवतेस पण चिडून कोणाशी बोलताना पाहिल्याचं आठवत नाही कधी तसं कानावरही आलं नाही थोडक्यात सांगायचं तर साधारण वीस वर्ष तू या क्षेत्रात काम केलंस पण कधीच तुझ्याबद्दल कोणाला काहीच वाईट बोलताना ऐकलं नाही वेडं वाकडं कधीच नाही हे असं वागता येणं खूप अवघड असतं ग भल्या भल्यांना जमत नाही आपल्याला हा नीच आजार जडलाय हे पहिल्यांदा समजल्यावर तू ही काही काळ खचली असशील घाबरली असशील पण मला दिसली ती कंबर कसून त्या हलकटाशी लढायला उभी राहिलेली तू एकदा मागे रेटलस त्याला पण तो परत आला येतोच तो पुन्हा लढाई पुन्हा यातना जरी आपतेष्ट जवळ असले शंतनुसारखा धीराचा आदर्श जोडीदार सोबत असला तरी सर्व काही भोगत असलेलं शरीर तुझच मानसिक यातना वाटून घेतल्याच असणार सर्वांनी पण शारीरिक यातना भोगायला तू एकटीच आणि संपूर्ण एक, एक वर्ष कुठून आणलीस ही ताकद की होतीच तुझ्यात पण ती दिसण्यासाठी हे कारण उद्भवायची गरज नव्हती ना, ना राव तुझ्या अभिनयाबद्दल मी काही बोलणार नाही त्याच्या पावत्या प्रेक्षकांनी तुला भरभरून दिल्यात माणूस मित्र म्हणून मात्र तुझे आभार मानतो प्रिया खूप शिकवलंस ताकद दाखवलीस हसवलस तेवढंच लक्षात ठेवायचं थँक्यू प्रिया दरम्यान प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आजही आवडते हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबस